नमस्कार, आज आपण संध्याकाळच्या जेवणासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी कुठलीच पूर्वतयारी न करता एकदम झटपट अगदी 5 मिनिटांमध्येच तयार होणारे जाळीदार कुरकुरीत ज्वारीच्या पिठाचे धीरडे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि कोणालाही येईल अशी. चला तर मग एकदम टेस्टी, जाळीदार, कुरकुरीत आणि कमी वेळेत तयार होणारा असा हा नाश्ता कसा बनवायचा ते पाहूयात. हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत 2 छोट्या साईजचे कच्चे बटाटे. सुरुवातीलाच या बटाट्याची साल काढून तुकडे करून 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. तुकडे केल्यानंतर या बटाट्याला 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, म्हणजे या बटाट्याचे स्टार्च पूर्णपणे निघून जातात. यानंतर 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आले आणि 6 ते 7 कढीपत्त्याचे पाने घेतले आहेत. यासोबतच 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घेणार आहोत. त्याचबरोबर पाव चमचा जिरे घालायचे आहेत. इथे जर तुमच्याकडे जिरेपूड असेल तर नंतर मिश्रणामध्ये जिरेपूड घातली तरीसुद्धा चालेल. पाणी न घालताच असेच हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. बटाट्यामध्येच पाण्याचे भरपूर प्रमाण असते, त्यामुळे यामध्ये पाणी घालायचे नाही. फक्त मिक्सरला फिरवून घेत असताना यामध्ये बटाट्याचा एकही तुकडा राहता कामा नये. सगळे जिन्नस मिक्सरला एकदम बारीक फिरवून घेतल्यानंतर इथे मी 1 वाटी ज्वारीचे पीठ घेतले आहे. सुरुवातीलाच या पिठाला सुद्धा स्वच्छ चाळून घेतलेले होते. यानंतर यामध्ये 1 वाटी पाणी घालून परत हे मिक्सरला छान फिरवून घेणार आहोत. असे केल्यामुळे पीठसुद्धा एकदम छान एकजीव असे मिसळल्या तर जातेच आणि आपले बॅटरसुद्धा एकदम स्मूथ असे तयार होते. तर इथे आपले बॅटर एकदम मस्त एकजीव आणि स्मूथ असे तयार झाले आहे. इथे जर तुम्हाला हे मिश्रण थोडेफार घट्ट वाटत असेल तर अजून अर्धी वाटी यामध्ये पाणी घालू शकतात. पाणी घालून परत हे मिश्रण चांगले एकत्र मिसळून घेऊयात. तर इथे आपले एकदम छान असे मिश्रण तयार झाले आहे. तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकतात. हे मिश्रण जसे की आपले डोश्याचे बॅटर असते किंवा धिरड्याचे असते, सेम त्या पद्धतीचे बनवायचे आहे. म्हणजे याची कन्सिस्टन्सी परफेक्ट अशी तयार होते. आता यामध्ये अर्धा चमचा म्हणजेच चवीनुसार मीठ घालणार आहोत. आपल्या धिरड्याला छान रंग यावा यासाठी पाव चमचा हळद घालायची आहे. यासोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत. त्याचबरोबर इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहे. इथे जर तुमचे मिश्रण थोडेफार जास्त असेल तर एक लिंबाचा रस घातला तरीसुद्धा चालेल. लिंबामुळे या धिरड्याची चव एकदम भारी अशी लागेल आणि धिरडे अजिबात तव्याला चिटकून राहणार नाही. त्यासाठी यामध्ये थोडीशी लिंबू घाला. लिंबू नसेल तर 2 चमचे दही घातले तरीसुद्धा चालेल. परत एकदा हे सगळे जिन्नस चांगले एकत्र मिसळून घेऊयात.
तर इथे आपले मिश्रण एकदम परफेक्ट असे तयार झाले आहे. हे मिश्रण तयार केल्यानंतर खूप वेळ ठेवायचे नाही, कारण हे मिश्रण तयार करून जर जास्त वेळ ठेवले तर धिरडे तव्याला चिटकू शकतात. त्यासाठी हे मिश्रण खूप जास्त वेळ ठेवायचे नाही. आता आपण या मिश्रणाचे लगेचच धिरडे तयार करणार आहोत. त्यासाठी बाजूलाच तवासुद्धा चांगला गरम झालेला आहे. तवा चांगला कडकडीत गरम असायला पाहिजे तरच धिरड्याला छान जाळी येते. तवा चांगला गरम झाला की या तव्याला चांगले तेल लावून घेऊयात आणि तयार केलेले मिश्रण 1 ते 2 चमचा अशा प्रकारे तव्यावरती छान पसरून घेऊयात. जमेल तसा या धिरड्याला गोल आकार द्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकतात की धिरडे सोडताच याला किती छान अशी जाळी दिसत आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडायली असेल किंवा तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे येणारी प्रत्येक रेसिपी ही सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सबस्क्राईब करणे हे पूर्णपणे निशुल्क आहे. 1-2 मिनिट झाले आणि धिरड्याची वरची बाजू पूर्णपणे कोरडी झाली की पुन्हा याला वरच्या बाजूंनी चांगले तेल लावायचे आहे आणि या धिरड्याच्या कडा आपोआप ब्राऊन कलरच्या दिसू लागतील तेव्हा या धिरड्याची बाजू पलटी करून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकतात की एकदम मस्त जाळीदार आणि छान असे हे धिरडे तयार झाले आहे. 2-3 वेळा उलटपुलट करून आपण हे धिरडे छान भाजून घेऊयात. आहे ना एकदम झटपट, कमी वेळेत, कमी साहित्यात, कुठलीच पूर्वतयारी न करता असा हा नाश्ता. अशाच प्रकारे बाकीचे इतर राहिलेले सुद्धा धिरडे तयार करून घेऊयात. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.